सोहम आणि मी आलेलो आहोत वॉकिंगला आणि आज एकदम ढगाळ असं वातावरण आहे बघा. व्हिडिओमध्ये पण दिसते असं क्लिप. कशी झालेत बघा ढग. झालंय ना ढग. असं वाटतं की कापूस पिंजून ठेवलाय. आम्ही आलोय घरी आणि आता मी बनवणार आहे ड्रायफ्रूटचा शेक. तर सगळे ड्रायफ्रूट्स मी रात्री भिजत घातले, तर बनवूया आपण शेक त्याचा. आणि हे बदाम मी सोलून घेतले. थोडंसं पाणी कमी करते म्हणजे उडणार नाही. म्हणजे चिया सीड पण आहेत बरं का. झाला आहे, पण ह्याच्यामध्ये मी एक ॲपल घालणार आहे. ॲपल घालायचं माझ्या लक्षातच नाही. हा ड्रायफ्रूटचा शेक आपल्या केसांसाठी, आपल्या पूर्ण हेल्थसाठी खूप उपयोगाचा आहे. तर हे सगळे ड्रायफ्रूट मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि मग रात्री भिजत घातलेत. बनाना किंवा तुम्ही ॲपल घालू शकता. बनाना मी माझ्यासाठी नाही घालणार आहे, असं पण नाहीच आहे माझ्याकडं. खूप आपल्याला प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स असं मिळतं आणि असं आपण की नाही खायला बघत नाहीत किंवा मुलं पण असं वेगळं काही खायला बघत नाही ड्रायफ्रूट्स वगैरे. तर त्यांच्यासाठी हा असा शेक बनवून दिला ना, बनाना घातला, याच्यामध्ये डेट्स घातले, खजूर, खारीक असं सगळं घातलेलं असलं ना की मग अगदी भारी लागतो चवीला आणि मुलंही आवडीने पितात. थोडासा अजून गोड हवा असेल तर तुम्ही थोडीशी साखर किंवा गूळ पावडर पण घालू शकता. दूध पण घेऊन आलोय. हे जे पाणी ठेवलं होतं ना ते घालते, चांगलंच आहे, धुवून घातलेलं मी ते. तर आज आमच्याकडे स्मूदी वगैरे नाही आहे, स्मूदी नाही आहे, त्याच्यानंतर ABC juice नाही आहे, dryfruit shake आहे. dryfruit shake का नाही आहे, कारण की स्मूदीसाठी मी पालक वगैरे संपला आहे, आणायचं आहे मला. अजून ह्या सगळ्या बरण्या वगैरे रात्री घासून ठेवलेल्या आहेत, बंद ठेवूया, सोहमला देऊया माझ्यासाठी. एवढं पिल्यावर काय अजून काही खायची गरजच नाही. यांनी गेलेत नाईटला, फ्रीजमध्ये ठेवून देते त्यांच्यासाठी. जे रात्री नाईटला गेलेत आणि आता येणार आहेत त्यामुळे त्यांच्यासाठी ठेवला आहे.
या. आणि मंडळी, मी बनवणार आहे डोसे. डोश्याचं पीठ भिजत घातलंय. पीठ म्हणजे डाळ तांदूळ भिजत घातलेले आहे. मी रात्री मिक्सर ग्राइंड करून ठेवले कुकरमध्ये. आता सोहम ते काहीतरी मुंबईला जाणार आहेत फिरायला, पोरं पोरं, त्याच्यामुळे मला जरा लवकर आवरायला लागेल. आत्ता सांगितलं त्यांनी की जाणार आहे म्हणून, त्याचे मित्र इथले ते लोक जाणार आहेत. त्याच्यामुळे आता म्हटलं बघू, 8:30 वाजत आले, 10 वाजता निघणार आहेत, तर मग लवकर लवकर करायला लागेल मला. बघूया डोश्याचं पीठ आलेलं आहे का. 12 तास पण झालेलं नाहीत, पण आलंय आलं. हा डोसे बनवून घेते. तूप आता संपत आलंय, त्यामुळे याच्यातच मी घेणार आहे, दुसऱ्या वाटीत नाही घेणार आहे, कारण की देवासाठी मग दुसरं तूप काढणार आहे मी. ऑलरेडी ठेवलं आहे वेगळं काढून.
थोडंसं पाणी टाकायला लागेल याच्यात. ताट झाले ते. आता बरोबर, कारण ते आपल्याला पसरवताना कळते ना. धर. भाजी पण केली असते.
हेवी होत. हेवी होत.
नाही. तर आज माझा बोलायचं काहीच मूड नाही आहे आणि डोशाविषयी तर मी काय नाही बोलणार, नेहमीच जे दाखवते मी त्याच्याविषयी मी काय बोलणार आहे. शिवाय लेकरू चालले उद्या, त्याच्यामुळे थोडासा जीव असा तिळतिळ तुटतोय. दोघं पण गेले की अजिबात मला करमणार नाही, त्यामुळं काही व्हिडिओमध्ये वेगळं काही बोलण्यासारखं किंवा वेगळं काही शूट करण्यासारखं माझ्याकडं नव्हतं. जे मी आज केलं आहे, जे आज मी बनवले ते तुमच्याशी मी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर सोहम गेला फिरायला, ते लोकं संध्याकाळी येणार होते, त्याच्यानंतर मी काय अजिबात शूट केलेलं नाही आहे. असंही आमच्या घरात साऊथ इंडियन पदार्थ केवढे बनतात तुम्ही नेहमी बघतच असता. <laughs> डॉलू गेली, तिला पण मी डोसा बनवून दिला होता. आता सोहम आहे, मग त्यांना आता वेगळं असं काय दाखवणार रोज, असं कधी कधी नाही असं मला वाटतं की काय आपण तेच तेच दाखवतो वाटतं यूट्यूबवर. पण आता आपण आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या घरात जे काय बनवतो तेच दाखवणार ना. काहीतरी एखाद दिवस वेगळं काहीतरी केलं तर मग दाखवूच, बघू काय आहे. तेव्हा तरी मी दाखवतच असते तसं तर. <laughs> ह्यांनी नाईटला गेले तर आता येतील थोड्या वेळात, मग त्यांचाही नाश्ता. आणि मी बटाट्याची भाजी करणार होते तर नको बोलला आई, कारण त्याला जायचं होतं आणि ते लोकं मग पोरं बाहेर कुठं तर गेली तर मग त्यांचं काहीतरी वेगळं खाणं होतं म्हणून तो हेवी होतं आहे. त्यामुळं आता काही जास्त बटाट्याची भाजी वगैरे करत बसू नकोस, त्यामुळे मी केलेलं नाही आहे. आणि आमच्या पोरांना चालतं बरं का, कधी कधी <laughs> कधीतरी चालतं.
चला, हा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब.